औषध दिलं आहे. औषध कसं दिले, औषध पण दिले. हे बघा, पूर्ण एकदम असं बोलतात ना की कचऱ्यामधून उचलून आणलेले हे औषध. बघा, याला औषध बोलतात. हे बोलतात ना, कपडे चेंज करतात तर विचार करा, कपडे चेंज केल्यानंतर जे पण आपलं जे शरीर वगैरे असतं त्यांच्या म्हणजे आपल्याबद्दल त्यांना पूर्ण माहिती असते की आपल्या शरीरावरती काय आहे काय नाही. आता तुम्ही हाय गाईज, कसे तुम्ही? I hope तुमचं चांगले असाल. आणि पुन्हा एकदा तुमचं नवीन ब्लॉग सर्वांचं मोस्ट welcome. सर्वांना गुड मॉर्निंग, जय श्रीराम आणि सर्वांना सुप्रभात. तर गाईज, सकाळची फ्रेश मॉर्निंग स्टार्ट झालेली आहे आणि बघायला गेलं तर परत मी तुम्हाला आणि परत मी जिथे काम करतो तिथेच मी येतो आहे. कारण तुम्ही दररोजचे मला बघता की हा तिथेच का असतो, कारण तिथेच काम आहे, तिथेच दररोज यावं लागतं मला. तर पाठीमागं पण आलो आहे. तर गाईज, खूप सारे पेरू वगैरे आहेत. हे बघा पेरू, हे बघा किती पेरू आलेत पेरूवरती. आणि बघायला गेलं तर मी जे बनवलेलं आहे ते जस्ट पाठीमागंच आहे पेरू आणि खूप पेरू जास्त आलेला आहे. आणि घराच्या साईडला पण एक पेरू आहे. तर त्या पेरूवर पण खूप सारे पेरू आहेत. पण इथे तर अशा प्रकारे आज सकाळची फ्रेश मॉर्निंग स्टार्ट झालेली आहे आणि आजचं वातावरण पावसाचं वातावरण आहे. तर आज काय खास नाही मिळत, तर आज काम वगैरे पण आहे, पण ते पण करायचं आहे. आणि आज परत ग्रामपंचायतमध्ये जायचं आहे मला, थोडं काम वगैरे पण आहे, तर तिकडे जायचं आहे. सरपंच सरांना कॉल केला होता काल संध्याकाळी. तर जे माझं काम आहे ते कदाचित होऊ शकतं, नाही पण होऊ शकतं, पण आज जायचं आहे. आज ग्रामसेवक मॅडमला भेटायचं आहे जाऊन प्रत्यक्षात, तर काय बोलतात काय नाही, त्यानंतर मग पुढची प्लॅनिंग. बघायला गेलं तर इंस्टाग्रामवरती आज असे खूप सारे व्हिडिओ ट्रेंडिंगला चाललात आणि ट्रेंडिंगला व्हिडिओ आहेत. तर आजकाल बोलतात ना, AIचा जमाना आहे. तर AIमध्ये असं खूप सारे लोक आणि खूप सारे अशा लेडीज, मुली, सर्व ज्यामध्ये मुली आले, मुलं आले, सर्व त्यामध्ये आजकाल फोटो एडिट करतात. AIमध्ये सर्व फोटो एडिट करतात. आणि AI म्हणजे बोलतात ना, जे आपण समज मी हा शर्ट कपडा घातलेला आहे, याच्यावरती आता समज हा मी कपडा AIकडे पाठवला शर्ट, म्हणजे हा फोटो मी कपड्यावरती AIकडे पाठवला, तर त्याच्यावरती मला जसा फोटो पाहिजे तसा मी बनवून त्यांना मी मेसेज करणार का मला असा फोटो मला बनवून पाठवू शकता, मला फोटो पाहिजे असं करून. तर ते तुमचं कपडे वगैरे चेंज करून तुम्हाला जसं तुम्हाला पाहिजे तसा फोटो तुम्हाला बनवून परत तुम्हाला देणारच. आणि बघायला गेलं तर बोलतात ना की जो आपला पर्सनल डाटा असतो तो कंपनीकडे सेव्ह होतो. आणि कंपनीने पुन्हा सांगितलेलं आहे की जो पण आम्ही तुमचा जो पण डाटा आमच्याकडे राहतो आम्ही कुठे पण यूज करू शकतो. तर बघायला गेलं तर आज मी सकाळी सकाळी एक न्यूज बघितली, कराडमध्ये दोन लेडीज डॉक्टर आहेत, त्यांना AIच्या थ्रूमध्ये त्यांना ब्लॅकमेल केलं जातं आहे.
त्यांना ब्लॅकमेल केलं जाते. आणि असं खूप साऱ्या मुली पण आहेत, त्यांना पण असं AIच्या माध्यमातून ब्लॅकमेल केलं जाते. आणि बोलतात ना, कपडे चेंज करतात, तर विचार करा, कपडे चेंज केल्यानंतर जे पण आपलं जे शरीर वगैरे असतं त्यांच्या म्हणजे आपल्याबद्दल त्यांना पूर्ण माहिती असते की आपल्या शरीरावरती काय आहे काय नाही. आता तुम्ही बघ, त्यानंतर तुम्हाला वाटते की आम्ही खोटं बोलत असेल तर तुम्हाला मी ही न्यूज पण, ही तुम्ही न्यूज बघा की न्यूजमध्ये एक्झॅक्टली काय आहे.
कराडमधील दोन नामांकित डॉक्टर महिलांचे AIच्या माध्यमातून अश्लील व्हिडिओ बनवल्याचं आता समोर आलं.
तर अशा प्रकारे बोलतात ना, कोणती पण गोष्ट जी होत असते ना ती ट्रेंडिंगला कुठे येते, इंस्टाग्रामवरती येते. आणि इंस्टाग्रामवरती जी ट्रेंडिंगला येते ती गुड हॅबिट आणि बॅड हॅबिट पण घेऊन येते, हे चांगलं पण आणि वाईट पण घेऊन येते. आणि इंस्टाग्रामवरती लवकर आपल्याला कळतं आहे की एक्झॅक्टली काय आहे काय नाही. तर मी एकच सांगेन, जे पण तुम्ही AIच्या माध्यमातून फोटो तुम्ही एडिट करता वगैरे, तर प्लीज तुम्ही करू नका. थोडं तुम्ही स्वतःची काळजी घ्या, कारण तुमचा पर्सनल जे पण डाटा आहे ते कंपनीकडे जातो आणि कंपनी ते कुठे कुठे यूज करू शकते हे तुम्हाला माहीत नाही, मला माहीत नाही आणि कोणालाच माहीत नाही, फक्त कंपनीला माहिती आहे की कुठे यूज करू शकते. ठीक आहे, तर सर्वांनी सावध राहा या गोष्टीवरून. ज्ञान नाही वाटत तुम्हाला, मी जे पण मी बघतोय ते तुम्हाला प्रत्यक्ष सांगावं, कारण तुम्ही असं गोष्ट आहे की ते जे पण मला जोडलेले आहेत, जे पण सबस्क्रायबर आहे, जे पण इंस्टाग्रामवरती आहेत, तर माझं असं कर्तव्य की तुम्हाला पण, तुम्ही तर बघितलं सर्व गोष्टी जे पण काय असेल, पण माझं कर्तव्य की तुम्हाला तुमच्या मनात तर मी माझ्या थ्रू तुम्हाला बोलावं चार शब्द, ते तुम्हाला मी सांगितलं, तर तुम्ही थोडं लक्षात ठेवा ह्या गोष्टी, काही गोष्टी असतात. आणि गाईज बघायला गेलं तर आता 10:30 वाजलेत आणि मला 11 वाजता जायचे ग्रामपंचायतमध्ये. तर ग्रामपंचायतमध्ये जाणार मी 11 वाजता. तर 11 वाजता गेल्यानंतर बघूया पुढे प्रोसेस काय काय नाही. त्यानंतर वाड्यामध्ये प्लॅनिंग जायचे, पण ग्रामपंचायतमध्ये गेल्यानंतर समजेल मला की एक्झॅक्टली कुठे काय होईल आणि होणार की नाही होणार ते प्रोसेस. तर बघूया आता आपण पुढे काय होते काय नाही ते.
A few moments later.
तर चाललो आहे ग्रामपंचायतमध्ये. तर आता मॅडमला कॉल करता, मॅडम आता लेट येणार आहे, थोडा टाईम लागेल मॅडमला. तर थांबलो रस्त्यामध्ये आताच. तर जातो भेटतो वाड्यामध्ये, कारण जायचा फॉर्म वगैरे पण घ्यायला वाड्यामध्ये. पहिले ग्रामपंचायतमध्ये जातो, पहिले भेटतो ग्रामपंचायतमध्ये. तर
One eternity later.
गावातून कधी जाऊन आलो होतो आणि झोपलो होतो, थोडा तब्येत खराब आहे, चालत दवाखान्यामध्ये. ठीक आहे, ते बघा काय झालं आहे, हे डॉक्टर दाखवायला जायचं आहे. तर आता जातो आहे दवाखान्यामध्ये, कारण पाऊस पण होऊ शकतो. तर दवाखान्यात जातो पहिले, त्यानंतर डॉक्टर दाखवतो काय झालं काय नाही ते बघावं लागेल. ठीक आहे, चला. गाईज बघा हॉस्पिटल आलो आहे, हे बघा हॉस्पिटल आलो आहे पूर्ण, कारण जेवायला सुट्टी झाली आहे. बघा पूर्ण खाली आहे.
मी इथे बसलो येऊन, बघा पूर्ण खाली आहे, कारण 1 वाजलं ना, 1 वाजता जेव्हा येतात, तर अजून आलेलं नाही मिळत. आता तर 3 वाजलेत, तर जेवायला वगैरे गेलेत, तर अजून 3 वाजले तरी पण आलेलंच नाही, तर लेट करंट आहे गव्हर्मेंट हॉस्पिटलचा. तर बघूया आता, वेट करतो इथे.
A few moments later.
दवाखान्यामध्ये गेलो, दवाखान्यामध्ये जस्ट आलो. किती 3 वाजता गेलो होतो, 3 वाजता गेलो होतो, किती वाजता आलो? 5 वाजता आलो. 5 वाजता घरी पोहोचलो. 5 वाजता. एवढं स्लो काम आहे ना गव्हर्मेंट हॉस्पिटलचं. 4 वाजता, 4 वाजून 8 मिनटामध्ये आले रिपोर्ट लिहिण्यासाठी. त्यानंतर ते रिपोर्ट लिहिले, त्यानंतर एक कसं लाईनीमध्ये उभा राहिलो, त्यानंतर ते भेटलं. हे बघा, हे औषध दिलं आहे, औषध कसं दिले, औषध पण दिले. हे बघा, पूर्ण एकदम असं बोलतात ना की कचऱ्यामधून उचलून आणलेले हे औषध. बघा, याला औषध बोलतात हे. हे बघा, हे दवाई दिलेली आहे. हे बघा, खूप स्लो काम आहे. तर काय आता घरी पोहोचलो आहे, तर काय चला आता घरी जातो. पहिले रस्त्यावर थांबलो इथे, घरी गेलोच नाही, तर आता घरी जातो, त्यानंतर तुम्हाला भेटतो. आणि काय तुमचा व्हिडिओ पण व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटतो तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Okay, bye.